Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीस करता मी डॉक्टर नंदा संतोष हरम Lalit लेखाचे अभिवाचन करीत आहे. Kal Ala hota pan वेळ आली नव्हती. काळ आणि वेळ या शब्दांचे अर्थ संदर्भानुसार बदलतात, नाही का? हे म्हणत असताना माझं मन चटकन भूतकाळात गेलं. त्याकरता त्याला काहीच वेळ लागला नाही. जवळजवळ पन्नास वर्षांपूर्वींची घटना आत्ता आठवल्यावर जणू काही काल परवाच घडल्यासारखी वाटते. <laughs> एरवी काही तासांपूर्वी घडलेल्या गोष्टी विसरणारे आपण, मग हे असं का होतं? मन हे एक न सुटणारं कोडं आहे हेच खरं. माझा मोठा भाऊ विजय मॅट्रिक झाला आणि त्यांनी कॉलेजला ॲडमिशन घेतली. मी तर तेव्हा जेमतेम पाचवी सहावीतच असेन. तो श्रावणी मंगळवारचा दिवस होता. आता तुम्ही म्हणाल, तो दिवस नेमका कसा आठवतो? कारण आहे त्याचं. त्या दिवशी माझ्या मावस बहिणीची मंगळागौर होती. आई, ताई आणि मी मंगळागौरीला जाणार होतो. भाऊ काही वेळापूर्वीच कॉलेजला जायला बाहेर पडला होता. आईचं आवरणं चालू असतानाच अचानक भावाचा मित्र राजू धावत पळत घरी आला. तो आईला म्हणाला, विजूची आई, घाबरू नका, पण विजयला थोडंफार लागलं आहे. तो काहीतरी पुढे सांगत होता, पण आईच्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं होतं. थोड्या वेळापूर्वी आपला मुलगा कॉलेजला जायला निघाला आणि आता हा राजू हे काय सांगतो आहे? गोंधळून ती त्याला म्हणाली, राजू, अरे तुम्ही कॉलेजला गेला होतात ना? मग त्याला कुठे, कधी आणि कसं लागलं? पटकन सांग. राजू म्हणाला, सगळं सांगतो, पण आपण आधी खाली जाऊया. त्याला खाली टॅक्सीत झोपवलं आहे. आपल्याला वेळ न दवडता हॉस्पिटलला जायला हवं. तो ट्रेनमधून पडून जखमी झाला आहे. तो ट्रेनमधून पडला हे ऐकता क्षणी आईला ब्रह्मांड आठवलं. पण ती फार धीराची. पटकन शेजारच्या पळणीटकर आजींना घेऊन ती निघाली. वाटेत न राहून तिने राजूला विचारलंच, नेमकं काय झालं सांग, मला पटकन सांग.
कॉलेजला जाण्याकरता ट्रेनने केवळ एकाच स्टेशनचा प्रवास होता. तरुणाईची मस्ती अंगात, दरवाजात उभं राहून अंगावर वारा घेत त्यांचा प्रवास चालायचा. वाणिज्य शाखेचे विद्यार्थी असल्यामुळे हातात केवळ तीन चार वह्या पुस्तकं असायची आणि त्यातून कॉलेज नुकतंच चालू झालेलं. आणि घडलं ते असं, रेल्वे डब्यात गर्दीचा रेटा वाढला. तो सहन न होऊन माझ्या भावाने प्रथम हातातली वह्या पुस्तकं टाकून दिली, पण बहुतेक गर्दीचा जोर शेवटी सहन झाला नाही आणि बारला धरलेला हात सुटला. तो बाहेर फेकला गेला. ट्रेनमधली लोकं ओरडायला लागली, अरे कोई गिर गया, गिर गया. राजूला स्टेशनला उतरल्यावर विजय दिसला नाही, म्हणजे तोच पडला असावा असं त्याला वाटलं. राजूचं केवढं प्रसंगावधान! घाबरून हातपाय न गाळता तो रेल्वे रुळांमध्ये चालत मागे गेला. माझा भाऊ दोन ट्रॅकच्या मध्ये पडला होता आणि चक्क तो शुद्धीत होता. डोकं आपटल्यामुळे रक्तस्राव होत होता. त्यानेच सांगितलं की खरं म्हणजे तो शेजारच्या ट्रॅकवर पडला होता. त्यावर ट्रेन येताना त्याने पाहिली आणि तो कसा बसा बाजूला येऊन पडला. साक्षात काळच ट्रेनच्या रूपाने धाड धाड निघून गेला, पण भावाची वेळ आली नव्हती म्हणून तो वाचला. काळाला जणू त्याने वाकुल्या दाखवल्या असं म्हणायला हरकत नाही. Kal Ala hota pan वेळ आली नव्हती ही उक्ती अक्षरशः शंभर टक्के खरी ठरली. तो प्रसंग मनावर असा काही कोरला गेला आहे की त्यावेळचा क्षणोक्षण आठवतो. आपली स्मरणशक्ती काळावर मात करते हेच खरं.